खामगाव शहरातील नागरिकांच्या सुविधेसाठी तयार करण्यात आलेल्या चौपदरीकरण रस्त्यावरील विद्युत खांबांवर विनापरवाना मोठ्या प्रमाणात फलक लावण्यात येत आहेत. विविध राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटनांकडून या चौपदरीकरण रस्त्यावरील खांबांचा उपयोग फलक लावण्यासाठी करण्यात येत असते. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावर लावण्यात आलेले फलक हे दुचाकी व चारचाकी चालकांच्यासाठी जीवघेणे ठरत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. महामार्ग प्राधिकरणाकडून खामगाव शहराची वाहतूक सुरळीत राहावी म्हणून बाळापूर नाका ते MIDCपर्यंत चौपदरीकरण रस्त्याचे काम करण्यात आले. हा रस्ता दुचाकी व चारचाकी चालकांसाठी तसेच खामगाव शहरातील नागरिकांसाठी एक संजीवनी ठरला आहे. मात्र या रस्त्याच्या मधोमध लावण्यात आलेल्या स्ट्रीट खांबांवर त्या मोठ्या प्रमाणात जाहिरात फलक लावण्यात येत आहेत. महामार्ग प्राधिकरण व स्थानिक नगरपालिका प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष देऊन कारवाई करण्याची आवश्यकता आहे. याच रस्त्यावरील एक व्हिडिओ एका प्रेक्षकाने व वाचकाने खबरे शामतकला पाठवला आहे. जाहिरात फलक लावणाऱ्या सामाजिक व राजकीय संघटना तसेच नगरपालिका व महामार्ग प्राधिकरणाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अशा फलकामुळे एखाद्याचा जीव जाऊन आपल्या जवळच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचा जानहानीचा नुकसान होऊ शकतो, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.